डोळ्यात पाणी आणूनही हवा हवासा वाटणारा, पिढ्यानपिढ्या आपली आजी किंवा आपली आई हे सगळे मसाले बनवत आलेले आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने 2 किलो प्रमाणामध्ये kala masala kasa banvaycha ते बघणार आहोत. उन्हाळा सुरू होताच हे साठवणीचे मसाले आपल्या घरामध्ये तयार केले जातात. आज आपण गावाकडच्या पद्धतीत 2 किलो प्रमाणात kala masala kasa banvaycha ते बघणार आहोत. या काळ्या मसाला रंग बघा किती मस्त आलाय, चव ही तितकीच अप्रतिम लागते काळ्या मसाल्याची. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला तर तुमचा मसाला न चुकता तयार करता येईल, तुमचा अजिबात बिघडणार नाही मसाला. सगळ्यांना विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी आमच्या शेतामधल्या 2 किलो लाल मिरच्या घेतलेल्या आहेत शेतामधल्या. आता इथे या मिरच्या ज्या आहेत मी एक दिवस पूर्ण ऊन देऊन पूर्ण सुकवून घेतलेल्या आहेत. त्यामुळे काय होतं, उन्हात सुकवून घेतल्यामुळे मसाल्याला जाळी वगैरे लागत नाही. ही खास टिप्स आहे, लक्षात ठेवा. तर इथे kala masala करण्यासाठी इथे आपण खडे मसाले जाणून घेऊयात. तर इथे मी मिरे घेतलेले आहेत, काळी मिरी. इथे मी 50 ग्रॅम काळी मिरी घेतलेली आहे आणि जायपत्री घेतलेली आहे, जायपत्री 20 ग्रॅम घेतलेली आहे आणि रामपत्री 20 ग्रॅम घेतलेली आहे. जायपत्री आणि रामपत्रीमध्ये बघू शकताय फरक आहे. आणि इथे मी चक्रीफूल घेतलेलं आहे 20 ग्रॅम. हे बघा फुलासारखं असतं ते चक्रीफूल, इथे 20 ग्रॅम घेतलेलं आहे. खसखस घेतलेली आहे 50 ग्रॅम. मी इथे लवंग घेतलेली आहे 20 ग्रॅम घेतलेली आहे. इथे मी 100 ग्रॅम शहाजिरे घेतलेले आहेत. आता बऱ्याच जणांना जिरे आणि शहाजिरेमध्ये खूप कन्फ्युजन होतं. तर हे असं शहाजिरे थोडंसं पातळ, थोडं लांब, थोडासा उग्र फ्लेवरचं असतं. साधं जिरे थोडंसं जाड आणि बुटकं असतं. इथे मी बडीशोप घेतलेली आहे 50 ग्रॅम. तर इथे मी घेतलेली आहे बादिया 20 ग्रॅम घेतलेली आहे बादिया, अवश्य घाला बादिया मसाल्यात. बादिया झाल्यानंतर इथे मी त्रिफळा 20 ग्रॅम घेतलेले आहे. इथे मी जिरे घेतलेले आहे 100 ग्रॅम. जिरे आणि शहाजिरे मसाल्यात घाला. सोबतच 50 ग्रॅम इथे मी घेतलेला आहे दगडी फूल. दगडी फूल देखील जाळ्या असतात, चांगल्या क्वालिटीचं आणि व्यवस्थित निवडून घेतलेलं आहे. इथे मी दगडी फूल हे छान फुलाप्रमाणे घेतलेलं आहे. सोबतच इथे मी तमालपत्र घेतलेलं आहे. तमालपत्र इथे मी 50 ग्रॅम घेतलेलं आहे. व्यवस्थित निवडून वगैरे घ्यायचं तमालपत्रसुद्धा. इथे मी मसाला वेलची घेतलेली आहे. मसाला वेलची इथे 20 ग्रॅम घेतलेली आहे. इथे दालचिनी 20 ग्रॅम घेतलेली आहे. इथे हळकुंड घेतलेला आहे 20 ग्रॅम. मी इथे हिरवी वेलची 10 ग्रॅम घेतलेली आहे. सुंठ 25 ग्रॅम घेतलेला आहे. हिंग खडा 20 ग्रॅम घेतलेला आहे. आपण इथे एक जायफळ घेतलेला आहे. वजनी प्रमाण म्हणलं तर 20 ग्रॅम आहे.
सोबतच इथे मी घेतलेला आहे 2.5 किलो कांदा. इथे मी आधीच कांदा आहे ते सुकवून घेतलेला आहे, कट करून उन्हामध्ये सुकवून घ्यायचा. एक 2-3 दिवस ऊन द्यायचं, छान कांदा वाळतो. बघू शकताय ते मी 2.5 किलो घेतलेला आहे कांदा. कांदा घाला अवश्य, कारण फ्लेवर आहे तो खूप छान उतरतो कांद्याचा. तुम्ही एकदा वापरून तर बघा, खूप छान मस्त तुमचा मसाला तयार होईल. सोबतच इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये धने घेतलेले आहेत, पिवळ्या रंगाचे धने घेतलेले आहेत. इथे मी अर्धा किलो प्रमाणामध्ये खोबरं किसून घेतलेलं आहे घरी, अर्धा किलो घेतलेला आहे खोबरं. अवश्य घाला, मसाला खूप छान होतो खोबऱ्यामुळं. इथे मी kala masala करण्यासाठी साधारण 23 खडे मसाले घेतलेले आहेत आणि मिरची धरून 24, म्हणजे इथं 24 खडे मसाले घेतलेले आहेत मिरची धरून. तर इथे kala masala करण्यासाठी इथे मी सर्व खडे मसाले घेतलेले आहेत. आता हे आपल्याला बिना तेलाशिवाय हे खडे मसाले भाजून घ्यायचे आहेत. जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे मसालेसुद्धा छान भाजले जातात. आता खसखससुद्धा आपल्याला सतत हलवत राहून छान अशी भाजून घ्यायची. आता खसखस भाजली, आता ह्याच्यामध्ये मी इथे शहाजिरे घेतलेले आहेत. शहाजिरेसुद्धा पटकन भाजले जातात आणि त्याच्यामध्येच मी इथे जिरे घेतलेले आहेत, पांढरे जिरे आणि बडीशोप. बडीशोपसुद्धा आपल्याला छान मंदच गॅसवरती छान सतत हलवत राहून भाजून घ्यायची. तिन्ही जिन्नस एकदाच भाजायचे, म्हणजे छान भाजले जातात, एकाच साईजचे आहेत ते. आता हे थोडे जिन्नस आपण भाजून घेतले की एक पाव चमचा तेल टाकायचं आणि इथे मी दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, ते आता आपल्याला ह्याच्यात तेलामध्ये आपल्याला तळून घ्यायचे छान, म्हणजे भाजून घ्यायचे. आता छान भाजले की काढून घेऊयात. त्याच्यामध्येच हळकुंड घेतलेला आहे, हळकुंडसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे. हळकुंड छान भाजलं देखील आहे, बघू शकताय सुगंध खूप छान पसरतो घरात. भाजलं की काढून घ्यायचं. आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला सुंठ घ्यायचं आहे. सुंठसुद्धा बघू शकताय छान फुलते भाजल्यानंतर, फुगते सुद्धा. भाजली की काढून घ्यायची.
पुन्हा या तेलामध्ये आपल्याला हिंग खडा आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा, म्हणजे तळून घ्यायचा आहे. हिंग खडा घातल्यामुळे आपला मसाला देखील खराब होत नाही, खूप छान दिवस टिकतो. हिंग खडा घालायचा अवश्य. हिंग खडा भाजला की तो आता काढून घेऊयात. पुन्हा त्या कढईमध्ये आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे मसाला वेलची. मसाला वेलची सुद्धा आपल्याला छान अशी सतत हलवत राहून भाजून घ्यायची. मसाला वेलची सुद्धा छान भाजली देखील आहे, बघू शकता कलर बदललेला आहे.
आता हे आपण काढून घेऊयात. पुन्हा त्याच कढईमध्ये इथे मी हिरवी वेलची घेतलेली आहे. हिरवी वेलची सुद्धा आपल्याला सतत हलवत राहून मंदच गॅस ठेवून छान अशी छान भाजून घेतलेली आहे. आता छान फुगली देखील आहे, बघू शकता हिरवी वेलची, आणि छान लालसर कलर देखील आलेला आहे. छान भाजली की काढून घेऊयात. पुन्हा मी इथे एक अख्खं जायफळ घेतलेली आहे. जायफळ छान भाजून घ्यायचे आता आपल्याला.
जायफळ भाजलं की काढून घ्यायचं आणि पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला लवंग घालायचे. लवंगसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे छान. लवंग उडते बरं का, त्यासाठी नीट भाजून घ्यायचे. लवंगसुद्धा छान भाजली की 1 ते 2 मिनिट काढून घेऊयात. पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला मिरे घालायचे. मिरेसुद्धा आता आपल्याला छान भाजून घ्यायचे. आता या मिऱ्यामध्येच इथे मी घालत आहे बादिया. बादिया आणि मिरे जे आहेत छान भाजून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असे भाजले जातात दोन्ही एकसारखे असल्यामुळे मी इथे दोन्ही घातलेले आहेत. आता हे भाजले देखील आहेत. आता हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. बघू शकताय कलर देखील बदललेला आहे मिरे आणि बादियाचा सुद्धा. भाजले की आता हे काढून घ्यायचे. आता इथे मी घेतलेलं आहे त्रिफळा. त्रिफळा सुद्धा शूटिंग आहे ते मोबाईल गरम झाल्यामुळे राहून गेलं. ते त्रिफळा सुद्धा मी छान भाजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चक्रीफूल घेतलेलं आहे. चक्रीफूल सुद्धा आपल्याला अगदी पाव चमचा तेल टाकून सतत हलत राहून छान भाजून घ्यायचं. ते सुद्धा भाजलं की ताटामध्ये काढून घ्यायचे आता आपल्याला. पुन्हा त्याच कढईमध्ये आता इथे मी घेतलेलं आहे जायपत्री आणि रामपत्री. हे दोन्ही आता आपल्याला हे भाजून घ्यायचे. एकसारखेच दिसतात हे दोन्ही, पण कलर फक्त चेंज असतं. ते सुद्धा भाजून झाले की काढून घ्यायचे. इथे मी आता यामध्ये आपल्याला दगडफूल घालून छान सतत हलत राहून सुगंध येईपर्यंत मस्त असं भाजून घ्यायचंय. बघू शकताय छान भाजलं देखील आहे दगडफूल सुद्धा. ते सुद्धा आता आपल्याला काढून घ्यायचंय. पुन्हा त्याच कढईमध्ये पाव चमचा तेल टाकलेलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला तमालपत्र भाजून घ्यायचंय. एक लालसर रंग येईपर्यंत छान लालसर रंग सुद्धा छान आलेला आहे तमालपत्राला, बघू शकताय. आणि दोन्ही एका उलताण्याने आणि झाऱ्याने आपल्याला हलवत राहून छान भाजून घेतलेलं आहे. पुन्हा त्याच कढईमध्ये खोबरं घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं खोबरं, ते सुद्धा आपल्याला हे भाजून घ्यायचे. आणि हे खोबरं आहे तर आपल्याला तेल वगैरे टाकायचं नाही, बिना तेलाचंच हे खोबरं भाजायचं. तांबूस रंगावरती हे खोबरं आपल्याला सतत हलवत राहून छान भाजून घ्यायचंय. आणि हो, भाजताना हे तांबूस रंगावरतीच भाजायचं. मसाला खूप छान वास येतो. इथे बघू शकताय छान भाजले देखील आहे. आता हे आपण काढून घेऊयात. पुन्हा त्यामध्ये मी धने घेतलेले, धने सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायला आपल्याला छान भाजून घ्यायचे सतत हलवत राहून. एक लालसर रंग येईपर्यंत छान सतत हलवत राहायचं आहे. आणि हे आता आपल्याला धने सुद्धा छान भाजले देखील आहेत, बघू शकताय. धने सुद्धा कलर बदललेला देखील आहे धन्यांचा. धने भाजले की आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. धने मस्त छान असे कुरकुरीत देखील झाले आहेत, भाजले देखील आहेत.
इथे त्याच कढईमध्ये पुन्हा मी इथे कांदा आहे एक ते 2 दिवस छान वाळवून घेतला. मस्त बघू शकताय, अगदी असा भाजून वाळवून घ्यायचा आणि मग भाजायचा. आणि कांदा आहे ती आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचा. कांदासुद्धा छान फुलतो. आता वाळलेला असल्यामुळे जसं वेळ जातो तसं तो कांदा आहे तो फुलतो. आणि उलताण्याने आणि झाऱ्याने दोन्हीही आपल्याला भाजायचं आहे. बघू शकताय कांदा देखील छान फुललेला देखील आहे, कलर देखील तांबूस रंगावरती आलेला आहे कांद्याचा. याच रंगावरती आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं छान असा मसाला होईल. आणि कांदा देखील आवर्जून घाला, छान मसाला तयार होतो. बघू शकताय. आणि छान कुरकुरीत देखील कांदा झालेला आहे. इथे आपला कांदा देखील भाजून झालेला आहे, ताटामध्ये काढून घेऊयात बाजूला. आता इथे मी मोठी कढई घेतलेली आहे, लोखंडाची घेतली. तुम्ही एक ठिकाणी छोटी कढई देखील वापरू शकता, पण माझ्याकडे कढई असल्यामुळे मी 1 किलो मिरच्या घातलेल्या आहेत आणि या 1 किलो दोन्ही बॅचमध्ये मी या मिरच्या भाजणार आहे. आता या मिरच्या आपल्याला सतत हलवत राहून छान अशा भाजून घ्यायच्यात लालसर रंगावरती. आणि ठसका वगैरे उठू शकतो, त्याच्याकरता एक्झॉस्ट फॅन आणि दरवाजे उघडे ठेवायचे, म्हणजे ठसका वगैरे उठत नाही. आणि फॅन लावायचा, म्हणजे मिरच्या छान आपल्याला सतत हलवत राहून मंदच गॅसवरती छान भाजून घ्यायचे. अजिबात जास्त गॅस वाढवला तर मिरचीचा ठसका उठू शकतो, त्यासाठी आपल्याला मंदच गॅस करून छान सतत हलवत राहून या मिरच्या हलवत राहून छान भाजून घ्यायच्या देखील आहेत. मी छान अशा मिरच्या देखील भाजल्या देखील आहेत, बघू शकताय अगदी कुरकुरीत छान झाल्या देखील आहेत, लालसर कलर आलेला आहे. आता या मिरच्या आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायच्या आहेत काढून. या भाजून घेतलेल्या मिरच्या आणि खडे मसाले आपण जे भाजून घेतलेले मी इथे पूर्णपणे थंड करून घेतलेले आहेत. मग कसे आता आपल्याला डब्यामध्ये भरून घ्यायचे. मी इथे डब्यामध्ये भरून घेते, तुम्ही या ठिकाणी पिशवीमध्ये सुद्धा भरू शकता, कारण डब्यामध्ये व्यवस्थित बसतात मिरच्या. आणि कांदा देखील आपण जो भाजून घेतलेला होता तो सुद्धा आपल्याला या मिरच्यावरती कांदा भाजून घेतलेला काढून घ्यायचा आहे. कांदा काढून घेतला की डब्बा आहे तो या पिशवीमध्ये ठेवायचा आणि झाकण लावायचं. इथे मी खडे मीठचं एक पूर्ण पॅकेट घेतलेलं आहे. ज्या काढून देणाऱ्या मावशी असतात त्या घालतात त्यांच्या अंदाजानं, त्या घालण्यासाठी मी ते एकच दिलेलं आहे पूर्ण. इथे मी धने आणि जे काय मसाले होते त्यामध्ये बसला नसल्यामुळे बाजूला पिशवीमध्ये पॅक केलेला आहे. आणि आता हे मसाले जे आहेत, मसाला मला kala masala कांडून आणणार आहे आम्ही डंकावरून. इथे बघू शकता आता इथे मी शूटिंग घेते, डंकावरून आपला छान असा मसाला कुटला जातोय. डंकावरूनच आणायचा मसाला, kala masala कधीही.
तर इथे मी डंकावरून kala masala कांडून आणलेला आहे. kala masala आपला तयार झाला. याचा रंग बघा किती अफलातून आलेला आहे. याचा सुगंध पण मस्त झुनझुनीत येतोय. यापासून भाजी खूप छान लागते. मी भाजी सुद्धा केली वांग्याची, खूप अप्रतिम झाली आणि घरच्यांना सुद्धा खूप आवडली वांग्याची भाजी. तर हा मसाला साठवायचा कसा? मसाला ठेवताना तो काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीत ठेवायचा. प्लास्टिक किंवा कोणताही मेटलचा डब्बा वापरायचा नाही, कारण प्लास्टिकच्या डब्यात kala masala जर ठेवला की त्याची चव बदलते आणि वास बदलतो. स्टीलच्या ॲल्युमिनियमच्या डब्यात ठेवला की मिठामुळे डब्बा खराब होतो आणि मसाला पण खराब होतो. आणि त्या मावशी आपल्याला व्यवस्थित मसाला चाळून वगैरे देतात, त्यामुळे व्यवस्थित मसाला आपला kala masala मिळतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने kala masala नक्की करून बघा. तर आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडली असेल तर VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत.